Welcome पुन्हा एकदा सर्वांना. माझं नाव सुरेश. आज आपण बघूया की एक जातीचा दाखला कसा प्रकारे आपल्याला मिळतो. ज्या प्रकारे मी एका आता शाळेमध्ये ज्या ठिकाणी आपण शिकतो त्या ठिकाणी आपण शाळेमध्ये आपल्याकडं नाव असतं की जसं माझं नाव सुरेश राऊत आणि पुढं असं मराठा, म्हणजे आपल्या एक जातीचं मूळ प्रमाण त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. शाळेच्या दाखल्यावरून आपली जात आपल्याला समजते का कोणती जात आहे. आता माझ्या शाळेच्या दाखल्यावरून माझं आधार कार्ड बनतं, पॅन कार्ड बनतं, ड्रायव्हिंग लायसन बनतं, वोटिंग कार्ड बनतं, रॅशन कार्ड बनतं, अनेक प्रकारचे कामं होतात. बँक पासबुक बनतं. म्हणजे आपल्या आयडेंटिटीवरून जे आपल्या शाळेचा दाखला असतो याच्यावरून आपली जात समजते कोणती आहे. त्यावरून आपली जात ही जर बदलण्याचे असलं, जर आपल्याला कोणाला जात बदलण्याची असेल तर त्या ठिकाणी जात बदलण्यासाठी त्याला शाळेचा दाखला हे डायरेक्टली थेट मंत्रालयामध्ये न्यावा लागतो आणि त्यानंतर त्याला घरच्या सर्व लोकांची साईन सिग्नेचर लागतात, वंशजांचे, काय यांची जातीचा जात बदलत आहे म्हणून याचा एक पुरावा लागतो. त्यानंतरच ते शाळेचा दाखला घेऊन आपल्याला अनेक ठिकाणी जावं लागतं आणि आपल्याला सर्व ठिकाणची आयडेंटिटी जमा करावं लागते. त्यानंतर आपलं जे धर्म आहे हा बदली होतो, आपली जात जी आहे ती बदली होती. तशी डायरेक्टली आपली जात डायरेक्ट बदली होत नाही. कोणीही व्यक्ती स्वतः, कुठल्याही कुटुंबातला व्यक्ती, एक व्यक्ती स्वतः आपली जात बदलू शकत नाही, कारण की त्याला स्वतःच्या हा त्याच्यावरती हक्क आणि अधिकार नाही आहे की तो स्वतःची जात बदलू शकतो. कारण की जात बदलण्याचा अधिकार त्या एका व्यक्तीवर नाही, कारण का की ज्या जातीत तो जन्म झाला त्या जातीमधून त्याला सर्व लोकांचं जे त्याचे नातेवाईक आहे, कुटुंबीय आहे, आईवडील आहे, फॅमिली आहे, या सर्वांचं त्याला जे सपोर्ट लागल, सर्वांची साईन सिग्नेचर अंगठे सर्वांचे लागल. त्यानंतर त्यांना सर्वांना एका ठिकाणी कोर्टामध्ये मंत्रालयामध्ये घेऊन जातील त्या ठिकाणी, त्यानंतरच तशी जात बदली होऊ शकते. तशी डायरेक्टली कुणाचीही व्यक्तीची डायरेक्टली जात बदली होत नाही. कारण की अनेक वेळेला आपण असं ऐकलं असेल की एखादा व्यक्ती चर्चमध्ये गेला म्हणजे त्याची जात बदलली, तर म्हणायला लोक डायरेक्टली असं तोंडाने बोलून जातात, परंतु एक काही शब्द असे असतात की आपण डायरेक्ट नुसतं बोलल्यानंतर त्याला आपण खरं मानत नाही, पण बोललं आणि प्रूफ सोबत पाहिजे तर त्याला आपण खरं म्हणू शकतो. ज्या प्रकारे कोर्टामध्ये कुणाची जर तारीख असली तर तारखेमध्ये त्याला सोबत दोन विटनेस पण न्यावं लागतात सांगण्यासाठी की हे दोन माझे साक्षीदार आहे. मग ज्या ठिकाणी वकिलासमोर हे दोन साक्षीदार, मग जज त्या ठिकाणी असतो, पण त्या टायमाला ते पूर्णपणे क्लिअर होतं, कारण का की साक्षीदार आहे. त्याचप्रकारे कुठल्या प्रकारची जात आपली आहे याचा आपल्याकडे एक प्रूफ असतं आणि ते प्रूफ म्हणजे आपली शाळेची टीशी असते.
आपलं बर्थ सर्टिफिकेट असतं, आपलं रॅशन कार्ड असतं, आपलं आधार कार्ड असतं, आपलं पॅन कार्ड असतं, आपलं वोटिंग कार्ड असतं. तर हे सर्व आपल्याकडं असलं, त्यावरती जी जात आहे तेच जातीचं आपण मानलं जाणार आहोत. कारण की लोकांनी जर असं कोणाला काही म्हणलं की तुम्ही जात बदलली, तुम्ही ख्रिस्ती झाले, तुम्ही ख्रिश्चन झाले, तर लोक असं म्हणू शकता. परंतु आपली आयडेंटिटी जी ओरिजिनल आहे ही आपल्या कागदावरून आपली ओळखल्या जाते की आपण कुठल्या जातीमध्ये आहे आणि आपण कुठल्या जातीतला आहे. म्हणून कुठलाही व्यक्ती भारतामधल्या कुठल्याही मंदिरात तो जाऊ शकतो, मस्जिदमध्ये जाऊ शकतो, मंदिरात जाऊ शकतो, चर्चमध्ये जाऊ शकतो, गुरुद्वारात जाऊ शकतो, तो वेगवेगळ्या कुठल्याही मंदिरात तो जाऊ शकतो. कारण की मनुष्याला स्वइच्छेने आपलं भारत सरकारची स्वतंत्र आहे, स्वतंत्रता आहे त्याला. कारण की भारत सरकार असं सांगतं, जसं कायद्यामध्ये लिहिलं आहे 25 ते 28पर्यंत की मनुष्याला धार्मिक स्वतंत्रता आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या धर्मामध्ये किंवा कुठल्याही जातीमधल्या भक्ती तो देवाकडे जाऊ शकतो आणि भक्ती करू शकतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण आपल्याला जर समजा आपली आयडेंटिटी बदली करायची असेल, आपली जात बदली करायची असेल, तर त्यासाठी आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागतो. त्यानंतरच ते सक्सेस होऊ शकतं. तसं तर त्याला बदली करण्यासाठी खूप खर्च, खूप पैसा त्याला लागतो. त्या टायमाला आपली जात बदली होऊ शकते, नाहीतर अन्यथा आपली जात बदली होऊ शकत नाही. आणि जात बदली होण्यासाठी कंप्लीट आपल्या सगळं खानदान जितकं आहे यांना सर्वांचे आपल्याला जे काही सिग्नेचर, फोटोज, हे ते सर्वपणे ओके करावं लागतात. त्यानंतरच ते जातीचा आपला नवीन जात आपली होऊ शकते, अन्यथा आपली जात बदलत नाही. कारण की अनेक पाच पिढ्यापासून, सहा पिढ्यापासून जर आपली जात ती चालू असते, त्या सर्व लोकांचा पुरावा त्या ठिकाणी काढला जातो आणि त्यानंतरच तसं शक्य होऊ शकतं. परंतु असं कोणीही डायरेक्टली कोणाला बोलू शकतं का तुमची जात बदलली, परंतु त्याच्याने बोलल्याद्वारे जात बदलत नाही. ज्या टायमाला आपली आयडेंटिटी चेक केल्या जाते, ज्या टायमाला आपला ॲड्रेस चेक केला जातो आणि आपलं शाळेचा प्रूफ चेक केला जातो, तेव्हाच आपली जात काय आहे, जात कोणती आहे म्हणून हे आपल्याला समजते. म्हणून कोणीही कोणाला असं डायरेक्टली म्हणू शकत नाही. म्हणून आपण आज पाहत आहोत की कशा प्रकारे आपला जे हे असतं, जात असते, ही जातीचं प्रमाण आपलं शाळेच्या टीसीवर असतं आणि शाळेच्या टीसीवरूनच आपले जात प्रमाणपत्र बनतं आणि त्यानंतर आपण असं प्रत्येकाला सांगू शकतो आणि आपल्याला लोक या जातीनं ओळखतात. तरी या सर्व विषय जो आपण आज ऐकला, की आपली जात कशी, जात कुठं समजते, काय आहे म्हणून, आणि जात आपली बदलायची असली तर आपल्याला काय प्रोसेस आहे. बदली करण्यासाठी फार मोठी प्रोसेस आहे. फार मंत्रालय, महाराष्ट्र सरकारपर्यंत आपल्याला सर्व ठिकाणी चौकशी करूनच ते केलं जातं. जसं अन्यथा डायरेक्टली कुठल्याही एक व्यक्ती स्वतः त्याची जात बदलू शकत नाही, हे अशक्य आहे. सर्वांना ह्या सर्व सांगितलेल्या या विषयावरून सर्वांना समजलं असेल तर आशा करतो. सर्वांना गुड नाईट.